बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक एकशे त्रेपन्न आणि महिला मंडळ शाखा चारशे तेहतीस महिला मंडळ आरपीआय महिला आघाडी तसेच विद्यार्थी यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या सहभाग संविधान गौरव पीस रॅली सहभाग होत. सादर रॅली भीमवाडा खिरा नगर कोटवाडी पोद्दार रोड येथून खोतवाडी संभाजी गार्डन पर्यंत विसर्जित झाली. भारतीय संविधान स्वतंत्र समता बंधुत्व यावर आधारित असून भारतातली सर्व धर्मांना सामावून घेते. आज भारतीय संविधानामुळे देश पंचाहत्तर वर्षे एकत्र आहे. या देशाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगती झाली आहे ती केवळ भारतीय संविधानमुळे झाली आहे. धर्मापेक्षा देशाला मोठे माना तरच देश अतिशय प्रगती करेल, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबई प्रदेश महासचिव विवेक गोविंदराव पवार यांनी सांगितले. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान कोणी बदलण्यास प्रयत्न केल्यास त्याचा बदला घेण्यात येईल. भारतीय संविधान बदलण्याची ताकद कोणत्याही सरकारमध्ये नाही, असे श्री विवेक पवार यांनी सांगितले.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधान चिरायू हो, चिरायू हो, चिरायू हो. भारतीय संविधान चिरायू हो, चिरायू हो, चिरायू हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या भारतीय संविधानाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आज आम्ही शहात्तरव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. वास्तविक पाहता आपण जवळ नऊशे वर्ष मुस्लिम सत्तेच्या गुलामगिरीमध्ये होतो, त्याच्यानंतर दीडशे वर्ष आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये होतो आणि जवळजवळ हजार बाराशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झालं. पण जेव्हा स्वातंत्र्य दिलं तेव्हा ब्रिटिशांनी सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला अधिकृत तुमचं संविधान तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला मान्यता देता येणार नाही. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटना स्थापन झाली आणि भारतीय राज्यघटनेचे पहिले अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद आणि मसुदा कमिटीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या प्रथम जर कोणाला जर प्राधान्य दिलं असेल तर देशातल्या माणसांना.
हा देश हा माणसाने घडवलेला आहे आणि म्हणून इथल्या माणसांना काहीतरी स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वावर घटना लिहिली. आणि घटना लिहिताना काय केलं त्यांनी की इथल्या नागरिकाला प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, जात विरहित राहिला पाहिजे, लिंग विरहित स्वातंत्र्य असलं पाहिजे, बायकांना देखील शिक्षणाचा अधिकार असला पाहिजे, या देशात जातपात नसली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये हे संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केलं की इथल्या सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून इथल्या लोकांना स्वातंत्र्य दिले. आणि म्हणूनच आज पंच्याहत्तर वर्ष झाली बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिताना त्यांनी देशातल्या प्रत्येक राज्याच्या घटना वाचलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्लमेंटरी पार्लमेंटरी लोकशाही घेतली, म्हणजे संसदीय लोकशाही घेतली आणि त्या संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून आज आपला भारत देश चालतोय. आज जर का पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येकाला शिक्षण मिळालेलं आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळाला आहे. हे बाबासाहेबांनी का दिलं? कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, देश म्हणजे देशातली माणसं, देश म्हणजे देशातला नागरिक, आणि त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिले आहेत. मी तर सांगतोय, आज बरेच लोक म्हणतात घटना बदलणार, घटना बदलणार, घटना बदलणार, पण कुणाचाही बाप या भारतीय संविधानाला हात लावू शकत नाही आणि जो हात लावायचा प्रयत्न करेल तो नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्ही पाहिलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. आज माझ्या एका आवाजावर कमीत कमी दोन चार डीजेच्या लॉऱ्या आल्या असत्या, हजारो माणसं आली असती, परंतु गव्हर्नरने डिक्लेअर केल्यापासून आपण हा पीस मार्च करतोय. भारतीय स्वातंत्र्याच्या घटनेच्या महोत्सवानिमित्तानं आपण पीस मार्च करतोय. आपले विचार लोकांपर्यंत गेले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर काय आहेत हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकशाही काय ही लोकांपर्यंत गेली पाहिजे. आणि म्हणूनच आज माझे सर्व बंधू आणि भगिनी इथे आलेले आहेत. मी भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाला, महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला, मुंबईतल्या प्रत्येक नागरिकाला, सांताक्रूजच्या नागरिकाला, माझ्या प्रत्येक शाखेच्या नागरिकाला मी इथे लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय हिंद.
ऐसा तो सब संविधान की वजह से हम लोग को खुशी है कि मतलब हम लोग रिपब्लिकन पार्टी से बांद्रा उपाध्यक्ष हैं और स्वतंत्रता दिवस का दिन है जो हम लोग बहुत खुशी मना, उनकी वजह से हम लोग आज सुरक्षित हैं हर चीज के लिए। और बाबा साहेब अम्बेडकर जो है उनके ऊपर जो सबने हाथ उठा, वो उनके वजह से भी हम लोग फ्रीडम है, चल रहे हैं। जो बच्चे लोग भी पढ़ रहे हैं, बच्चे सब दिन रात भी हम लोग को डर नहीं लगता है कहीं चलने को फिरने को। बच्चे को स्टूडेंट के लिए हम लोग को रात भर पहनने खाने का जो लगती है सब सब चीज के लिए उनके वजह से ही हम लोग को मिलती है।
आज आपल्या ह्या भारत देशाला संविधान मिळून पंच्याहत्तर वर्षे झालेली आहेत आणि आपण शहात्तर या वर्षामध्ये आपण आपलं पदार्पण झाले. परंतु पंच्याहत्तर वर्षापासून ते आज आहेत. आज जी भारत देशाची सुव्यवस्था जी चालू आहे ती आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून निर्माण झालेले संविधान, त्या संविधानाच्या मार्फत एकच संदेश जातो, तो म्हणजे हम सब एक है. आणि त्याची ख्याती म्हणून आज आमच्या मोर्चामध्ये सगळे समाजाचे लोक इथे आलेले आहेत. त्याबद्दल मी या संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना या रॅली- रॅलीमध्ये सगळ्या माझ्या सगळ्या समाजाच्या बंधूंना भगिनींना आजच्या आज के दिन में बधाई देते हुए आज मैं सबको मैं प्रणाम करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.